मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये माननीय आदित्यजींचा रोड शो या ठिकाणी आपण मंडळींनी खारघर आणि कामोठे या शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण आदित्यजींच्या सभांच्या माध्यमातून राज्यामधल्या इतर मतदारसंघात निर्माण होतंय, त्यांना जनतेचा जो रिस्पॉन्स मिळतोय, महाराष्ट्राचं तरुण नेतृत्व जे आहे, आदित्यजी असतील, रोहित पवार असतील, ह्या मंडळींना जो रिस्पॉन्स मिळतोय तो रिस्पॉन्स पाहता या ठिकाणी या ठिकाणच्या तरुणांना, तरुण मतदारांना आवाहन करण्यासाठी आम्ही आदित्यजींचा रोड शो आयोजित केलेला आहे. खारघर आणि कामोठा या दोन शहरामध्ये हा रोड शो होणार आहे आणि हावरे कॉम्प्लेक्स जवळ कामोठ्याच्या त्याची समाप्ती होणार आहे. आम्ही मंडळी या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये संजोगजी वाघिरे जे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांची मशाली निशाणी आहे, ती सर्वसामान्य मतदारांपर्यंत प्रभावीपणानं पोहोचवण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम राबवतोय. मला अपेक्षा आहे की आदित्यजींच्या दौऱ्यानंतर या मतदारसंघामध्ये निश्चितपणानं महाविकास आघाडीला एक बूस्टर डोस मिळाल्याशिवाय राहणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.